हॅलो, हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S P tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली, पाठ तेविसावा, सिंह आणि उंदीर. सिंह आणि उंदीर. चला तर सुंदर असं पाठ इथे देण्यात आलेलं आहे. सिंह आणि उंदराची एक छोटी पण खूपच सुंदर इथे गोष्ट देण्यात आलेली आहे. चला पहिला चित्राचं निरीक्षण करूया, त्यानंतर कथा कशी तयार होईल हे आपण इथे पाहून घेऊया. चला तर पहिल्या चित्रात काय होत आहे पहा. सिंह काय केलेला आहे? झोपलेला आहे. तर त्याच्या अंगावर कोण चढलेला आहे पहा, उंदीर मामा चढलेला आहे, उंदीर चढलेला आहे. आणि काय विचार करतोय पहा हा उंदीर. सिंह दादा झोपलेत वाटतं, चला खेळूया, असं कोण म्हणतोय? उंदीर म्हणतोय. तर तेवढ्यातच काय झालेलं आहे, हा खेळत होता सिंहाच्या अंगावर, तेवढ्यातच सिंह काय झालेला आहे, जागा झालेला आहे. आणि जागा होऊन तो सिंह काय करतोय, त्या उंदराला हातात पकडलेला आहे. तर सिंह रागाने काय म्हणतोय पहा त्या उंदराला, झोप मोडलीस माझी, बघतोच तुला. तर उंदीर मामा सुद्धा खूपच भिला. हे ऐकून काय झालेलं आहे, उंदराला खूपच भीती वाटलेली आहे. उंदीर काय विनंती करतोय पहा त्या सिंहाला, माफ करा मला, मदत करेन मी तुम्हाला, माफ करा मला, मदत करेन तुम्हाला, असं तो विनंती त्या सिंहाला करतोय. तर या दोन चित्रावरून आपण अशा प्रकारे स्टोरी सांगू शकतो पहा, कथा. तर एकदा एक सिंह झोपला होता, तेव्हा एक छोटासा उंदीर खेळत खेळत सिंहाच्या अंगावर चढला आणि सिंह मात्र झोपलेला होता. तेवढ्यातच सिंह या उंदरामुळं काय झालेला आहे, जागा झालेला आहे, त्याची झालेली आहे तेथे झोपमोड. त्या उंदरा त्या उंदराला त्या सिंहाने काय केलं, हातात पकडलं आणि रागा रागाने त्या उंदराला तो म्हणाला, थांब तुला आता मी धडा शिकवतो, तू काय केलेली आहेस, माझी झोपमोड केलेली आहेस, तुला आता बघतोच, आता मी काय करतो, तुला धडा शिकवतो. तेवढ्यातच उंदीर खूपच घाबरला आणि तो म्हणाला, माफी करा, मी तुम्हाला कधी तर मदत करेन. तर सिंह सुद्धा खूप हसला त्याच्यावर. का हसला हो? कारण सिंह मोठा आणि उंदीर छोटा, म्हणून त्याच्यावर सिंह हसला. आणि छोटासा असल्यामुळे सिंहाने सुद्धा त्याला काय केले, सोडून दिले. आणि असा कसा बसा तरी उंदराने काय केलेलं आहे, तिथं स्वतःचा जीव वाचवलेला आहे. तर काही दिवसानंतर न पहा, इथे आपल्याला पुढच्या चित्रात सिंह जाळ्यात अडकून असलेला दिसून येतोय, जाळ्यात अडकलेला दिसून येतोय आणि तो काय करतोय, हाका मारतोय. काय करतो आहे, मदतीला सगळ्यांना हाक मारतोय, वाचवा वाचवा मी अडकलोय असा म्हणतोय. तेवढ्यातच तिथे आपल्याला कोण दिसून येतोय, उंदीर मामा दिसून येतोय पहा. म्हणजेच इथं काय म्हणलं होतं उंदीर मामाने, माफ करा मला, मदत करेन तुम्हाला. येथे असं उंदीर मामा पहिला जेव्हा सिंहानं त्यांना पकडलं होतं तेव्हा त्यांनी विनंती केली होती की मी तुम्ही मला सोडा, मी कधीतरी तुम्हाला काय करेन, मदत करेन. त्या वचनाला, त्या हाकेला येथे का कोण आलेलं होतं? उंदीर मामा तेथे आलते. उंदीर तेथे आला आणि तेथे तो काय करू लागला? सिंहाला जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करू लागला. काय म्हणतोय पहा उंदीर मामा, थांबा मी आलो, आता जाळे कुरतडतो. तर यावरून आपण कसं म्हणू शकतो पहा स्टोरी. काही दिवसांनी सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला तर तो जोर जोरात गुरगुरू लागला, ओरडू लागला. उंदराने ते ऐकले. उंदराने काय केले? ते ऐकले आणि तो काय केला? धावत धावत त्या सिंहाजवळ गेला आणि त्या सिंहाला काय म्हणाला, आता मी काय करतो, तुम्हाला मदत करतो, थांबा मी आलो आणि तुमचे हे जाळे कुरतडून तुम्हाला काय करतो, सोडवतो. त्याने आपल्या लहान दातांनी ते जाळे कुरतडून तोडले आणि सिंहाला काय केले, इथे सोडवले. तर त्यानंतर ना दोघे काय झाले हो? खूपच सुंदर असे मित्र झाले. एकमेकांचे काय झाले? मित्र झाले. तर सिंह त्याला काय म्हणाला पहा, आभारी आहे मित्रा. तर इथं काय केलेलं आहे? उंदराने सिंहाची मदत केलेली आहे. तर सिंह त्याला काय करतो आहे? धन्यवाद म्हणतोय, आभारी आहे मित्रा. या कथेवरून आपल्याला काय समजून येते की आपण काय करायला पाहिजे? एकमेकांची मदत करणे गरजेचे आहे. तर सूचना देण्यात आलेली आहे पहा, विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करण्यास सांगावे, प्रत्येक चित्रात काय घडते आहे ते सांगावे आणि चित्रकथा समजून सांगावी. तर अशा प्रकारे आज आपण पाठ तेविसावा सिंह आणि उंदीर हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.